अड़तीस, चालीस, बयालीस, पैंतालीस,
पचास, बावन, छप्पन,
इक्यावन, पचपन, सत्तावन,
अट्ठावन,
साठ. बोल जल्दी, मंगने से मिलता बोल.
इकसठ.
लिख. चलो चल जल्दी, बीच में जा रहा.
हाँ, बीच में आ रहा हूँ.
पच्चीस, तीस,
पैंतीस,
चालीस,
बोलो.
बोलो जल्दी.
ये ले.
बयालीस, पैंतालीस, बोल के लिख, बोल के.
बोल के लिखना. पैंतालीस हो गए उनके.
बोल जल्दी.
लिख रहा क्या?
हाँ, लिख.
लिख रहा हूँ.
लिखो, पैंतालीस, पचास, बावन.
अड़तालीस,
चल.
हेलो.
बोलो. बोलो जल्दी जल्दी.
बोलो. पच्चीस,
छब्बीस, अट्ठाईस, तीन हजार, बत्तीस, छत्तीस, अड़तीस, बयालीस,
पैंतीस, चार हजार, तिरतालीस,
पैंतालीस. जल्दी बोलो.
बयालीस.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा जानेवारी आणि सतरा जानेवारी असताना आज आलोय आपण पिंपळगाव रेणुका इथं महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट आहेत. तर मित्रांनो, <clears throat> आजचे जे मिरचीचे बाजारभाव आहेत तर ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन बाजारभाव, शेतीविषयक नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि <clears throat> ही माहिती <clears throat> इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर आता आपण इथं आलो आहेत आणि इथे आलो असताना आपल्या समोर मिरची ही मोजणं चालू आहे, तुम्ही बघत असाल. तर आता आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊन नेमके काय भाव त्यांनी मिरची त्या ठिकाणी दिली आहेत. तर <clears throat> दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठले आहात?
वरोड वाघाचं.
वाघासवरून. तर किती पोते आणले?
आज दोन.
दोन. काय भाव दिली मिरची?
एकसष्ट रुपये.
एकसष्ट रुपये. तर मित्रांनो, एकसष्ट रुपये मिरचीचे बाजार चालू आहेत. हे शेतकरी आहेत, यांनी दोन पोते त्या ठिकाणी आणले आहेत. आता आपण व्यापाऱ्यांशी सुद्धा त्या ठिकाणी संवाद किंवा तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह जो सौदा आहेत, लाईव्ह जो बाजारभाव आहेत, तर ते व्यापारी कशा पद्धतीने हराशी करतात ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर दादा, तुम्ही काय भाव दिली म्हणलं?
एकसष्ट रुपये हराशी.
एकसष्ट रुपये हराशी झाली होती.
हम्म.
तर कशी मिरचीची कंडिशन कशी अजून?
सुपर आहे.
सुपर आहे. लागवड किती तारखेची वाली?
लागवड मेची मेची.
मेची लागवड. अरे बाबा, शेतकरी मित्रांनो, मेची लागवड आहे ना, अजून दादाची मिरची चालू आहेत.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिरची उपटून त्या ठिकाणी गहू पेरलं, त्याच्यानंतर अं, का आपलं मक्का पेरली, त्याच्यानंतर हरभरा पेरलं.
आमटी पेरल्या.
तर दादाची मिरची अजून सुपर आहेत. तुम्ही बघत असाल क्वालिटी. कोणती व्हरायटी कोणती?
चारशे बारा.
चारशे बारा. तर अं, नवीन आहे का?
नवीन कंपनी.
बरं, तर अजून मिरचीची क्वालिटी चांगली आहे. किती निघा ना थोडा आता?
आता थोडी थोडी ती पाच.
थोडीफार ठेवेल समजा.
हा, पाच हजार एक चालू माहिती आहे. पाच.
बरोबर. अं, काय भाव दिली त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
पिंपळगाव रेणुका येटोलेस.
इथलेच आहे का? काय किती पोते आणले होते आज?
दोन.
दोन. काय भाव दिले?
अक्षय अक्षय.
काय भाव दिली?
आपला माल थोडा खराब असल्यामुळं सेहेचाळीस गेले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने मिरची अजून पिंपळगाव रेणुका इथं चालू आहेत.
सेहेचाळीस.
भुवनेशी चाळीस रुपये मिरची दिली आहेत. तर अजून किती <clears throat> किती मिरची तुमची अजून?
आमचे अजून समजा वीस एक प- पोते निघा समजा.
वीस एक पोते. मिरचीची क्वालिटी कशी काय, चांगली?
हा, आता थोडीफार खराबच होऊ राहिली. तिची व- दहा महिने झाले ना मिरचीला.
हा हा.
दहा अकरा महिने.
तर किती तोडा आला तुमचा आता?
तो आठवा नववा.
शेतकरी मित्रांनो, आठवा नवा तोडा अजून चालू आहे दादाचा आणि मिरचीची क्वालिटी बरी म्हणते अजून.
बारावा तोडा आहे.
तर आज अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव रेणुका इथं अं, मिरची मार्केट अजून चालू आहेत आणि जे आजचे अं, जे बाजारभाव आहेत तर ते आज आपण बघितले आहेत. तर चाळीस पंचेचाळीस रुपयापासून तर साठ ते बासष्ट रुपया लोक त्या ठिकाणी मिरची गेली आहेत. सुपर मिरची अठ्ठावन्न, साठ, बासष्ट रुपये अशा पद्धतीने गेली आहेत आणि मीडियम मिरची पंचेचाळीस, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये अशी त्या ठिकाणी गेली आहेत. <coughs> तर मित्रांनो <coughs> तर मित्रांनो तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अ, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक बाजारभाव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.